नमस्कार, मी doctor Jaipal Reddy, surgical oncologist and a robotic surgeon. तुम्हाला माहिती आहे का की बऱ्यापैकी कॅन्सर हे टाळता येऊ शकतात? होय, हे खरं आहे. कॅन्सर म्हणजे नशिबाची शिक्षा किंवा फक्त अनुवांशिक आजार असं समजलं जातं, पण प्रत्यक्षात आपल्या दैनंदिन जीवनशैलीतल्या अनेक सवयींमुळे कॅन्सर होण्याचा धोका वाढतो. म्हणजेच काही प्रमाणात कॅन्सरचं कारण आपल्या स्वतःच्या हातात असतं. सर्वात महत्त्वाचं उदाहरण म्हणजे तंबाखू, गुटखा, बीडी, सिगरेट किंवा कोणत्याही स्वरूपात तंबाखूचं सेवन हे तोंड, घसा, फुफ्फुस आणि अन्ननलिकेच्या कॅन्सरचं मुख्य कारण आहे. याचबरोबर दारूचं अतिसेवन हे यकृत म्हणजे लिव्हर, अन्ननलिका आणि पोटाच्या कॅन्सरशी थेट संबंधित आहे. आपल्या आहाराची सवय हा आणखी एक मोठा घटक आहे. फास्ट फूड, प्रोसेस्ड फूड, जास्त तेलकट किंवा तळलेले पदार्थ यांचं सेवन, फळं, पालेभाज्या, संपूर्ण कडधान्य यांचं प्रमाण कमी झालं की शरीराची संरक्षण शक्ती कमी होते. यामुळे लठ्ठपणा वाढतो आणि त्यामुळे कॅन्सरचा धोका अधिक होतो. शारीरिक हालचालींचा अभाव ही सुद्धा एक मोठी समस्या आहे. याशिवाय पर्यावरणातील प्रदूषण आणि काही विशिष्ट इन्फेक्शन हे सुद्धा कारणीभूत ठरतात. उदाहरणार्थ ह्युमन पॅपिलोमा व्हायरस किंवा एच पी व्ही इन्फेक्शनमुळे गर्भाशय मुखाचा कॅन्सर होऊ शकतो, तर हिपॅटायटिस बी आणि सी ह्या व्हायरसमुळे यकृताचा कॅन्सर होण्याची शक्यता वाढते. पण चांगली गोष्ट म्हणजे आपण ह्या धोक्याला मोठ्या प्रमाणावर कमी करू शकतो. तंबाखू आणि दारूचा त्याग, नियमित व्यायाम, संतुलित आहार, वजन नियंत्रण, आवश्यक लसीकरण आणि वेळोवेळी आरोग्य तपासण्या ह्या साध्या गोष्टी आपाप आपल्याला कॅन्सरपासून वाचवू शकतात. ह्या साध्या गोष्टी आपल्याला कॅन्सरपासून वाचवू शकतात. कॅन्सर पूर्णपणे टाळता येतो असं नाही, पण संशोधन सांगतं की जवळजवळ थर्टी पर्सेंट कॅन्सर्स हे आपल्या जीवनशैली बदलांमुळे टाळता येऊ शकतात. म्हणजेच आपल्याच हातात सर्वात मोठं शस्त्र आहे जागरूकता आणि योग्य जीवनशैली. लक्षात ठेवा, लहान बदल मोठा फरक करू शकतात. धूम्रपान सोडणं, रोज चालणं, ताज्या फळभाज्या खाणं, दारूंपासून दूर राहणं हे निर्णय कदाचित छोटे वाटतील, पण ते तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं आयुष्य निरोगी आणि दीर्घायुषी बनवू शकतात. आजच सुरुवात करा, कारण आरोग्य हीच खरी संपत्ती आहे.